नियमानुसार झाली आणि त्यानंतर काल अजितदादांनी एक वक्तव्य केलं की धनंजय मुंडे यांना एका प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाली, दुसऱ्यात जर मिळाली तर नक्कीच त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची जी आहे ती मी विचार करण्यात येईल असं अजित पवारांनी सांगितलं.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत धनंजय मुंडेंना. त्यांनी मंत्री व्हावं, पालकमंत्री व्हावं, कदाचित उद्या संधी मिळाली तर उपमुख्यमंत्री व्हावं. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. मी त्यांच्याच जिल्ह्यातला आहे, शेजारी आहे, माझ्यापेक्षा ते लहान आहेत, त्याच्यामुळं माझा आशीर्वाद देण्याचं नेहमी त्यांना काम राहील.
नक्कीच दादा, कार्यकर्त्यांमध्ये दादांच्या मंत्रिपदासाठी सुद्धा देखील उत्स्फूर्त असते, त्यांना काय सांगाल?
नाही, आता माझ्या मंत्रिपदाचा काही विषय नाही आहे. दुर्दैवानं मागच्या अनेक वर्षाचा अनुभव मला असं सांगतो की बीड जिल्हा कदाचित राजकीय पक्षाच्या दृष्टीनं OBCसाठी रिझर्व्ह आहे. त्याच्यामुळं मराठा समाज असेल, इतर बहुजन समाज असेल, या समाजाला कुठलीही संधी आजपर्यंत मिळाली नाही आणि भविष्यात मिळेल अशी अपेक्षा नाही.
दादा, आता दुसरा एक वेगळा प्रश्न आहे. ऑगस्टमध्ये जे मराठा आंदोलक आहेत मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने जाऊन आंदोलन करणार आहेत, त्याबद्दल काय आहे तुमचं?
मनोज जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून फार मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि सरकारने सुद्धा मी एकनाथराव शिंदे साहेबांना धन्यवाद देईल की त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अनेक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत मराठा समाजाला न्याय देण्यासाठी. परंतु ज्या उर्वरित मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या, त्याच्या बाबतीत निर्णय सरकारने घेण्याचा बाकी आहे. माझी मागच्या महिन्यामध्ये मी स्वतः जरांगे पाटील साहेबांना भेटायला गेलो होतो. माझी त्यांची सविस्तर चर्चा झाली. त्यांनी जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या प्रश्नाच्या बाबतीत मला संपूर्णतः चर्चा केली आणि मी त्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझ्या लेटर पॅडवर निवेदनं दिलेली आहेत आणि सरकारने याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि ऑगस्टमध्ये होणारं हे आंदोलन मराठा समाजाला करण्याची पाळी येऊ नये अशा पद्धतीनं मी स्वतः प्रत्येकाला भेटून विनंती केलेली आहे.
नक्कीच धन्यवाद दादा coverage.com सोबत संवाद साधल्याबद्दल. हे होते माजलगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके, त्यांच्यासोबत आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर त्यांच्या मतदारसंघातील इतर प्रश्न, त्याचबरोबर धुनकवड गावामध्ये जो विद्यार्थ्यांचा व्हिडिओ व्हायरल करून वेगळ्या प्रकारे दाखवण्यात आला होता, त्या ठिकाणी दादांनी सांगितलं की त्या ठिकाणी शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना जो आहे तो पूल उपलब्ध होता, तरी देखील रस्ता उपलब्ध होता, तरी देखील काही विद्यार्थी शॉर्टकटने जाण्यामुळे त्या ठिकाणाहून जात होते. त्याचबरोबर इतर देखील प्रश्न घेऊन दादांसोबत आपण संवाद साधलेला आहे. coverage.comमध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी coverage.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.